सर्वांना नमस्ते.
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 चला आता आम्ही जे करणार आहे ते आम्ही केलेलं आहे आणि परत करतोय. इकडे असं होत आहे ना की आम्ही तुमच्याबरोबर शेअर तर करायला पाहिजे आणि जे करणार आहे त्याचा पण रिझन तुम्हाला पटेल आणि जे लॉजिकल रिझन आहे. आता परत
आणि तुमची पण आम्हाला हेल्प पाहिजे आहे. हां, परत पाहिजे. मग ते त्यांना पण कुठेतरी आपल्याला शोधतील ना, आपल्यासाठी जे आपलं काम आहे ते.
आणि त्यांना ऑलरेडी समजलं असेल कारण मी टायटलवर दिलं आहे आम्ही रूम शिफ्ट करतो आहे किंवा हा म्हणजे हे जे फ्लॅट आहे ते आम्ही चेंज करून दुसऱ्या फ्लॅटमध्ये जाणार आहे.
हां.
सुरुवातीला सांगतो, ह्या फ्लॅटमध्ये 1 रुपयाचीही कमी नाही, कारण 1 रुपया आम्ही भरलेले आहेत असं झालं आहे ते. इथे सर्व गोष्टी आहे या बिल्डिंगमध्ये, लिफ्ट काय, सोयी काय, टॉवर म्हटलं जातं, फॅसिलिटीज, वॉटर, हवा, लाईट. आता पण ना समोर बघाल ना एवढी लाईट आहे, 2 मोठे विंडोज आहे.
सर्व.
या फ्लॅटमध्ये काहीच कमी नाही, म्हणून तर हे जे ह्या फ्लॅटचं रेंट जास्त आहे. आता तुम्हाला मी लास्ट टाइम पण मी सांगितलं होतं, रिझन हाच आहे की एवढं रेंट आम्ही बोलतात ना आम्ही राहतच नाही तर एवढं रेंट भरून फायदा काय.
फायदा काय?
आता बघा आम्हाला आमचं फिक्स आहे, तुम्हाला पण माहिती आहे की ऑक्टोबर महिन्यापासून ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जॅन आणि फेब ह्या 5 महिन्यासाठी आम्ही होमस्टे चालू करणार आहे.
हो.
मार्चमध्ये परत बंद करणार आहे. मग एप्रिल मे, बस एप्रिल मे जून पण नाही, जसं 2
जून.
हां.
महिने, मग परत जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर मुंबईमध्ये जसं आत्ता कंटिन्यू, म्हणजे हेच आमचं रोलिंगमध्ये चालू राहणार आहे. तर राहत नाही म्हणून हा आम्ही रूम खाली करतो, कारण एवढं रेंट भरायला नको. रेंट मी तुम्हाला सांगितलं होतं, मी ह्या फ्लॅटचं एकत्र 12 महिन्याचं 28,000 प्रमाणे भरलं होतं. तर 28,000 10 महिन्याचे किती होतं, 2,80,000. त्याच्यात अजून राऊंड फिगर 2,80,000मध्ये 30 ॲड करा, 3,10,000, अजून 3 ॲड करा 3,40,000, त्याच्यामध्ये 4 कमी करा म्हणजे 3,36,000 मी ॲट अ टाईम भरलेत वर्षाचा भाडा.
बरोबर.
3,36,000 ही भरपूर मोठी अमाऊंट आहे जर तुम्ही तेवढं युटिलाइज करत नसाल तर. आणि आम्ही परत ऑक्टोबरला जाणार आहे आणि आत्ता बरोबर येणाऱ्या थोड्या दिवसात ह्याचे 11 महिने संपणार आहे ह्या फ्लॅटचे. तर आम्ही ओनरशी डिस्कस, ओनरला सांगितलं आहे की आम्ही कंटिन्यू नाही करत आहे, डिस्कंटिन्यू करतो आहे, कारण आम्ही दुसरीकडे कुठेतरी फ्लॅट बघतोय. रिझन फक्त एकच आहे, इथे कोणत्याच गोष्टीचा प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम असं झालं आहे की एवढे 28-30 हजार आता एकत्र दिले पण 28, जर महिन्या महिन्याने दिले असतं तर 30,000 असतं, बरोबर.
30.
तर 30,000 रेंट बोलायला काय हरकत नाही या फ्लॅटचं. तर माझ्या हिशोबाने किंवा हे लोक सर्वांच्याच हिशोबाने, पण तुमच्या पण हिशोबाने एवढा भाडा का भरावा आपण, बरोबर. तर आता आम्ही रूम शोधतो आहे परत अशा ठिकाणी जिकडे आम्ही आता बघा भाई दिल तर राहणारच, बरोबर, किंवा त्यांचं पण डिसिजन बघू, पण अशा ठिकाणी बघतो जिकडे रेंट हाफ तरी पाहिजे.
आमचा सध्या बजेट असं आहे की 15च्या वरती नको जायला पाहिजे, कारण आम्ही पण राहत नाही.
नको.
आम्ही राहत असतो तर आम्ही हा कंटिन्यू केला असता, हाच कंटिन्यू आम्ही केला असता हे पण म्हणतो, पण आम्ही राहणारच नाही.
हो.
तर परत तुम्हाला सांगू, आम्ही रूम शोधायच्या आता गडबडीत आहे सर्व. आमच्याकडे अजून पण एक महिना आहे, पण रूम शोधायचा आहे. मग कुठे रूम मिळेल, कसा रूम मिळेल ते पण आम्हाला बघायचं आहे. तिथे रेंट किती असेल. आता सोयी बी काय आपण बघत नाही बसत. पहिलं जे आम्ही शोधत होतो, आम्हाला स्विमिंग पूल पाहिजे, आम्हाला जिम पाहिजे, आम्हाला XYZ मध्ये असं नाही. आम्हाला फक्त आता शांत रूम पाहिजे बस, बाकी काही नाही पाहिजे. आणि खाली जवळपास मार्केट असलं तर बरं बस. आणि कन्स्ट्रक्शन असं मीडियम टाईप पाहिजे, एकदम पण जुनं नको आणि एकदम पण नवीन ते अजून महाग असतं, बरोबर.
हो, जुनं नकोच. हम्म.
आपल्या एक्सपेक्टेशनचे जेवढे आपण प्राईस ठेवले तेवढेच रिक्वायरमेंट आपली ठेवायची.
बरोबर.
म्हणजे एक साधारण बिल्डिंग ज्याच्यामध्ये मम्मीसाठी एक मला बोलतात ना कॉमोड पाहिजे, इंडियन टॉयलेट नको, कारण मम्मीसाठी बस एवढे थोडेफार रिक्वायरमेंट आहे. आणि पाणी दिवसभर पण नको घ्या, पण दिवसभरात मोजके 2-3 तास कुठे पण आले ना तरी आम्हाला चालतो, बरोबर. आपला प्राईस तसा आहे म्हणून, नाही तर तुम्ही प्राईस व्हॅल्यू वाढवा, तुम्हाला एक्सपेक्टेशनपेक्षा पण जास्त मिळेल. जसं इथे बघा 30,000 रुपये भरा, सर्व गोष्टी मिळणार तुम्हाला.
बरोबर.
24 तास पाणी.
24 तास पाणी आहे इकडे, लाईट पण जात नाही इकडे.
दोन वॉशरूम पण आहे.
2 वॉशरूम आहे 1 BHK मध्ये विचार, 4 लिफ्ट आहे या बिल्डिंगला. आणि मार्केट ना तुम्ही 2 मिनिटात मार्केट आहे इकडे विक्रोली, आणि विक्रोली स्टेशन इकडून 4-5 मिनिटात आहे
हो.
होय, बरोबर.
रेल्वे स्टेशन. पाठी जाल तर लगेच हायवे टच होईल तुम्हाला, एवढं इथे सुविधा आहेत. तर सुविधा काय, तर तेवढे पैसे आहेत म्हणून तेवढी सुविधा आहे. पहिला आपल्याला आम्ही जेव्हा हा फ्लॅट घेतला ना तेव्हा होमस्टे एवढा रनिंगवर नव्हता, होता होमस्टेचा हे आम्हाला वाटलं की 2 महिने राहू, 2 महिने येऊ, 2 महिने राहू, 2 महिने येऊ असं वाटलेलं आम्हाला, बरोबर ना.
पण कंटिन्यू बुकिंग येत गेली आणि हो.
आणि बुकिंग कंटिन्यू का आत्ता पण बुकिंग आहे. तुम्ही जूनमध्ये पण बोललो ना तरी 30 दिवस बुकिंग होत नाही, पण कमीत कमी 15 दिवस तरी बुकिंग होतील एवढी मी गॅरंटी मला आहे.
15 दिवस कुठे, 25 दिवस पकड.
15-20 दिवस पण होतील एवढी बुकिंग येते आम्हाला जूनमध्ये.
नेहमी फुल असतो.
इथे यायचा पहिला 2 टॉप रिझन तर होते. पहिलं तर मम्मीच्या पण जेवढे डॉक्टरांचे फॉलोअप आहे ते करणं गरजेचं होतं, ते आम्ही केलेलं आहे. ते तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्स आता कंटिन्यू ब्लॉगमध्ये समजेलच की मम्मीच्या डोक्याच्या डॉक्टरकडे जाणं होतं, ते आम्ही केलेलं आहे. दुसरं म्हणजे जर आत्ता परत जर महिना वाढला तर ते कंटिन्यू करायला लागेल ना, परत ॲग्रीमेंट बनतो. आता एक 11 महिन्याचा ॲग्रीमेंट बनलेला आहे, परत मग ॲग्रीमेंट बनवायला लागतो, मग परत हा रूम एवढा कंटिन्यू नाही करू शकत आम्ही. तर तुमची काय हेल्प असेल तुम्ही सांगा की कोणकोणत्या लोकेशन्समध्ये कोणकोणते बिल्डिंग्स किंवा अपार्टमेंट चांगले आहेत. काय एवढी मोठी अपेक्षा नाही आहे, नॉर्मल
अपेक्षा नाही म्हणजे 10,000च्या वरतीच नकोय आता आम्हाला.
नाही एवढं नाही मग तेव्हा एवढे 10,000
<laughs> नाही, आता हौस झाली बाबा, बिल्डिंग मध्ये राहायची हौस सुटली, आता आपल्या गावच बरा.
आणि हा चला, हा विषय आला 10,000 मम्मी म्हणते ना, तर ते तुला कुठे जायला लागेल माहिती आहे काय?
हा. हा,
काजलच्या एरियामध्ये जायला लागेल,
बदलापूरला.
चालेल.
बदलापूर अंबरनाथ साईडला जायला लागेल
कारण आपण राहतो गावाला, मग आपल्या सामानासाठीच ना.
एक. हां, आणि मग आपला तो विक्रोलीचं घर, मग तो पण विषय आहे, मग तिकडे का नाही परत मग?
मग
नाही.
नाही, तिथे नाही परत आता. तिथे कसं माहिती आहे, आता हाऊस भागली आहे ना आपली राहून राहून तिथे पण.
तुम्हाला एक सांगू, once in a life time ना, आता मी पण भरपूर जणांच्या घरी गेलो मुंबईला आल्यावरती, भरपूर व्हिजिट केलं. मला असं वाटतं की आपण जे पॅक रूममध्ये आहे, हवा नाही, म्हणजे काही वारा नाही, एकदम आपण अडचणीत राहतोय. जर आपली कॅपॅसिटी असेल ना, तर कुठेतरी थोडंफार शिफ्टिंग करून आपण पण थोडे लाईफ एन्जॉय केली पाहिजे, कुठेतरी चांगल्या ठिकाणी राहून.
हम्म. बरोबर.
आणि मागून मागून पुढे यायचं, परत पाठी नाही जायचं.
शेवटी पैसा काय, हा परत नाही,
हा, परत पाठी नाही जायचं.
हां.
हां, आणि कसं थोडी एन्जॉय केलं पाहिजे, थोडेफार पैसे बघा, ॲट the end डॉक्टरांना ते लाख 2 लाख द्यावेच लागतात, तर थोडीफार एन्जॉय करून आपण पण 10-15 हजाराचा चांगला फ्लॅट बघायचा. अगदीच आपण कुठेतरी लोमध्ये राहत असेल तर जरा आपल्याला पण आपल्या शरीरासाठी पण चांगलं वाटेल ना, आपल्याला पण चांगलं वाटेल, अरे वा थोडेफार मेहनत करून आपण कुठेतरी पुढे आलो. जसं इथे ह्या फ्लॅटमध्ये आल्यावर ना भरपूर छान वाटते आम्हाला, की एकदम असं रॉयल फ्लॅट वाटतो हा.
होय.
इकडे ही बिल्डिंगच रॉयल वाटते एकदम, एकदम सुविधा चांगल्या आहे, हे चांगलं आहे. पण सध्या असं झालं की आता तुम्हाला सांगू, जर फ्लॅट लगेच झाला, आता तुमच्याकडे व्हिडिओ तुमच्यासोबत बोलून व्हिडिओ तरी बनवतोय मी की फ्लॅट पाहिजे मला सरळ बघा, अंबरनाथ, बदलापूर, इवन कल्याण, डोंबिवली अशा ठिकाणी पण तुम्हाला माहिती असतील की जिकडे अफोर्डेबल प्राईजमध्ये आम्हाला रेंटवरती रूम मिळू शकतो, तर फ्लॅट मिळू शकतो.
डोंबिवली.
1 BHK असेल तरी चालेल, इवन 2 BHK असेल तरी चालेल आम्हाला. रेंट कसं ते आम्ही बघू.
पण फक्त वॉशरूम आम्हाला इंग्लिश हवंय.
हां, फक्त आम्हाला मम्मीसाठी, आणि मम्मी काय आम्हाला सर्वांना तशी सवय झाली की इंडियनची आता सवय आमची मोडलेली आहे, आम्हाला कॉमोड पाहिजे. आणि मम्मीचे पण ते गुडघे दुखतात. बघा, आम्ही बाकी काय अपेक्षा तुमच्याकडे ठेवलेले नाही आहे, किंवा इवन जे आम्ही एजंटला सांगतोय किंवा ॲपमध्ये बघतोय ना, त्यांना पण काही एवढ्या अपेक्षा नाही सांगितले की आम्हाला जिम पाहिजे किंवा आम्हाला स्विमिंग पूल पाहिजे किंवा XYZ पाहिजे. पाणी, लाईट, हवा पाणी असेल ना तरी ते तर भरपूरच ॲडव्हान्स होईल की हां बाबा हे भरपूर ओपनमध्ये जर असेल तर चांगलं. पण हेच आमचं डिसिजन आहे की आम्ही आता येणाऱ्या एक महिन्यानंतर तुम्हाला व्लॉग्स दिसतील, पण तुम्हाला ह्या फ्लॅटमध्ये नाही दिसणार. तुम्हाला कुठेतरी नवीन ठिकाणी आम्ही फ्लॅट घेऊ. परत मग तुम्हाला जरा 2-3 वेळा ते शिफ्टिंगचे व्हिडिओ बघायला लागतील.
<chuckles>
बघा, आम्ही काय आमच्या मजेसाठी शिफ्टिंग नाही करत आहे किंवा व्लॉग्ससाठी, हे आमची रिअल लाईफ आहे ती जी चालू आहे इकडे.
रिअल लाईफ.
तुम्ही व्लॉग्स जे बघता, आम्ही व्लॉगिंगसाठी नाही करत आहे सर्व, हे आमचे रिअल लाईफ तुम्ही व्लॉगमध्ये बघताय, बरोबर आहे?
बरोबर. बरोबर.
कारण अशी परिस्थिती तुमच्यावर येऊ शकते की आपण बघा
नाही आणि येते पण लोकांवर येते.
हो, आता ॲग्रीमेंट संपला तर निघावं लागेल ना घराच्या
आम्ही
जावंच लागतं.
नाही, तिथे रत्नागिरीचं एवढं अपडाऊन नसतं, आमचं काम इथेच असतं, म्हणजे टोटल ब्लॉगिंगवर असतो.
बाहेर मग.
तर मी हा कंटिन्यू केला असता, इवन हा हेच फ्लॅट कंटिन्यू केला असता, उगा तिकडे तिकडे काय शिफ्ट व्हायचं. पण आता झालं की परत ज्या दिवशी आम्हाला चांगला फ्लॅट मिळेल, कुठेही असू दे, जेवढं आमचं बजेट आहे 15च्या खाली, जेवढा म्हणजे 30चा अर्धा म्हणजे 15, त्याच्यापेक्षा वरती मी देणार नाही. ठीक आहे, एवढा देऊन पण काय फायदा, कारण आपण तिकडे राहणार असेल तर. ज्या दिवशी आम्हाला चांगला फ्लॅट मिळेल तेव्हा चेंज करू. आणि रत्नागिरीला एवढे काम पेंडिंग आहेत ना आमचे, म्हणजे भरपूर काम आहे तिकडे, आणि तिकडे बिझनेस वाढवायला पण भरपूर एफर्ट्स टाकायचे आहेत अजून, बरोबर? कारण टोटल काम आमचं झालं. मग तुम्ही म्हणाल की टोटल तिथे शिफ्ट का नाही होत? एक तुम्हाला आमची तिथे दोन, पहिले ह्यांचा आन्सर घेऊया की काजलचा आन्सर घेऊया. काजल, आपण ते म्हणतील की मग तुम्ही एक काम करा ना की सर्व शिफ्टिंग तिथे करा रत्नागिरीच्या बंगलोमध्ये. हा पण उत्तर असू शकतो.
हो.
हम्म.
मग त्याचं उत्तर काय तुझं?
नाही, असं आहे ना की तिकडे 3-4 महिने आम्ही राहू शकतो. पण नंतर मुंबईची आठवण येते मग. असं होतं ना की नाही जरा चेंज पाहिजे, मुंबईला यायचंय. टोटली तिकडे राहणं पॉसिबल नाहीये.
एकदम तुम्हाला वाटतं ते शांत एरिया, पण
असं आहे. कसं आम्ही कसं ओमकार आणि मी काय गावात बॉर्न अँड बॉटअप नाही, आम्ही मुंबईच्या इकडचे. तसं बिझनेस म्हणून आम्ही तिकडे राहतोय. पण लाईफ टाईम जर तुम्ही बोललात की तिकडेच राहा, तिकडेच तुम्ही बिझनेस करा आयुष्यभर, आता आमच्या दोघांचं तिकडेच करा, पण नाही, तसं पॉसिबल नाही.
बरोबर.
कंटाळा येतो कधी कधी एक पॉइंटला, माहिती आहे का की
असं आहे. हां. तिकडे कसं असं वाटतं ना, अरे कोणच नाही आजूबाजूला बोलायला पण, कारण एकदम शांत, संध्याकाळी बाहेर पण जाता येत नाही, सगळा अंधार असतो. मग असं हा पण एक म्हणजे पॉइंट आहे.
तिकडे फिरायला काय आहे की आपण रत्नागिरी फिरू शकतो.
असं.
आणि
हो.
होमस्टे चालू असल्यावर काय वाटत नाही.
हां, होमस्टे चालू असल्यावर काय वाटत नाही, पण जेव्हा होमस्टे बंद असतो ना तिकडे एकटं एकटं वाटतं भरपूर,
हा.
हो. तिथे हां, खूप शांतता आहे.
शांतता आहे भरपूर.
आणि कोणीच नाही आजूबाजूला बोलायला किंवा काय, काकी वगैरे आहे, पण कसं किती ते पण ना, असं होतं.
बघा, आमच्या लाईफचा हा आमचा डिसिजन आहे, म्हणजे आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो रिअल पर्सनल बोलतात ना, एक जे इकडे सिच्युएशन चालू आहे ते तुमच्यावर शेअर करतो.
हो.
आमची मेंटॅलिटी अशी आहे की आम्हाला दोन्ही ठिकाणी आपलं काहीतरी रूम हवं, भले तो रेंटनी असावं, पण रूम असावं की चला जरा होमस्टे 15 दिवस बंद वगैरे, चला मुंबईला जाऊन येऊया.
हो. कारण कसं कंटिन्यू होमस्टे करून आम्ही पण दोघं थकतो, खूप थकतो.
ते लोड होतो, दमायला होतं, लोड असतो, ते एवढं इझी नाही त्या बिझनेसला कंटिन्यू करणं, कारण जेवढं आपण लक्ष टाकू तेवढं ते स्टाफवरती सोडलं की हे कमी झालं, तिथे हे कमी पडलं, मग आपले राहणारे माणसं बोलणार, मग ते आपल्याला पण चांगलं नाही वाटत.
हो, कंटिन्यू नाही होऊ शकत. हो.
म्हणजे आमचं लक्ष हवंच तिकडे ते 24 तास असं झालंय.
बरोबर.
तर त्यामुळे आम्ही असं दोघांकडे आम्हाला हवं, म्हणजे रत्नागिरी पण. आता तुम्हाला एक विचारतो, काजलला विचारतो, तुला रत्नागिरी आवडते का मुंबई आवडते?
रत्नागिरी.
काय रिझन आहे रत्नागिरी आवडायचं?
फ्रेश एअर, म्हणजे ओपननेस आहे पूर्ण, म्हणजे प्रदूषण नाही आहे तिकडे.
हां.
सगळीकडे हिरवळ आहे,
आवाज आवाज नाही कसला, एकदम मस्त.
आणि आता तुम्हाला आम्ही एक प्रॅक्टिकल कंपॅरिझन देऊ शकतो.
आवाज नाही.
आम्ही ज्यावेळी मुंबईला आलो, आता हा दुसरा दिवस आहे, आणि कम्पेअर्ड रत्नागिरीला जेवढं वातावरण चांगलं आहे ना कम्पेअर्ड म्हणजे गरम जास्त होत नाही, एवढं पण होत नाही.
बिलकुल नाही.
मुंबईला तेवढं तापमान जास्त आहे, मुंबईला हीट जास्त आहे.
खूप खूप.
पण उलटं पण असं आहे की मुंबईला तेवढी सुविधा आहे, मुंबईला तेवढे हॉस्पिटल स्ट्रॉंग आहेत.
असा.
बघा, काही करून मुंबईला, मम्मीला मुंबईलाच आणावं लागतं, जे रत्नागिरीला ट्रीटमेंट नाही होऊ शकत. म्हणजे प्रत्येक गोष्ट
आणि शिक्षणावाईज पण इकडचे कॉलेज, स्कूल वगैरे सगळं.
इथे इकडे एवढे टॉप टॉप IITs आहेत, म्हणजे एवढे मोठे मोठे कॉलेजेस जे ते तिथे नाही आहेत.
हां, तसं ते तिकडे नाहीये असं. हो.
बघा, तिथे पण आहेत, पण जे लेवल मुंबईची आहे ना, आपण सर्व गोष्टीत ना सर्वांचे अप अँड डाऊन असतात, सर्वांचे फायदे आणि सर्वांचे नुकसान असतात.
मुंबईचे ते तिकडे नाही. हो.
ज्याला शांत लाईफ पाहिजे तर Ratnagiri one of the best आहे प्लेस.
म्हणजे असं रिटायर्ड झाले तुम्ही तिकडे मग ते ठीक आहे.
रिटायर पण नाही की चला 4 महिने तिथे गेलो, जर जॉब तुमचा कम्प्युटर वाईज असेल, मतलब आपला ऑनलाईन टाईप असेल, तर 4 महिने तिथे गेले, 4 महिने इथे आले, तर तशासाठी पण भरपूर चांगलं आहे.
<chuckles> हां.
तर पण टोटल आम्हाला विचार, मला पण आता विचारेल की टोटल तू रत्नागिरीला शिफ्ट होशील का, तर नाही.
नाही.
तुम्हाला एवढं सांगू शकतो, चल 8 महिने रत्नागिरीमध्ये मी काढतो बिझनेसचे, पण 4 महिने तरी मला मुंबईला हवे, कारण
हो.
बरोबर.
मुंबई तर मला सोडायची नाही, बरोबर.
हां.
ते कुठेतरी असो, चला ठाण्याच्या पुढे, चला आम्ही मुंबईकर पण नाही म्हणत, आम्ही ठाण्याच्या पुढे जाऊ किंवा तिथे जाऊ, पण हवं आहे. पण आमचा एक चाळीतला रूम तरी इथे आहे. आम्ही त्याची पण वाट बघतोय की ते कधी कन्स्ट्रक्शनमध्ये जाईल आणि तिथे आम्हाला कधी फ्लॅट मिळेल, बरोबर.
होय.
तो जरी आम्हाला 1 BHK flat, हे पण सांगतो, 1 BHK flat जर अलॉट झाला आम्हाला, तर तिथे जेवढे 30 lakhs, 20 lakhs, 40 lakhs जेवढे मला टाकता येतील तेवढे मी टाकेल फ्युचरमध्ये. आता तर माझ्याकडे नाही, एवढे पैसे असते तर तो बंगला बांधला असता मी. पण एक सांगतो, तेवढे मी पैसे टाकून त्याला 2 BHKमध्ये घेईल मी, बरोबर. मग तो वाढू आणि मग आम्ही प्रॉपर विक्रोलीचे आहेच, आम्ही विक्रोली तर तो चाळीतला रूम कधीच विकणार नाही, बरोबर ना.
बरोबर. होय.
अशी आमची आता कंडिशन झाली. आणि आता आम्ही परत ॲपमध्ये एजंटला भरपूर लोकांना सांगितलं आहे, इवन तुमचा स्वतःचा कधी फ्लॅट असेल आमचं पण रेंट आम्ही 15च्या खालीच भरणार आहे, कारण बघा आम्ही नाही राहणार जास्त.
तुम्हाला रेंटनी द्यायचं असेल तर. हां.
मी तर बोलते 10च्या खालीच असला तरी पण चालेल.
हां, मी 15च्या खाली तुम्हाला सांगतोय.
<laughs>
<laughs> माझी आता हौस झाली आहे
वन
मी सकाळपासून माझ्या रत्नागिरीत मोबाईल कधी ना ओंकार बंद नव्हता झालेला, चार्जिंग संपली नव्हती.
बाबा इकडे. <laughs>
पण आता एका दिवसात म्हणजे सगळी चार्जिंग उडाली. म्हणजे एवढं सकाळपासून आम्ही कॉन्टॅक्ट करतोय ना, कोणाकोणाला घर शोधायचंय, घर शोधायचंय, असं रिक्वायरमेंट हे ते चालूच आहे आमचं.
एवढं सर्व बोलणं चालू आहे, तरी आमच्याकडे बघा आम्ही 5 दिवसाचं रूम नाही शोधणार, जरी आमच्याकडे एक बोललं गेलं तर आमच्याकडे 20-25 दिवस अजून आहेत.
हो. आहे.
आहेत.
म्हणजे आम्ही चांगले रिसर्च करणार, बघणार आणि अशी जागा पाहिजे. आता एवढे 2-3 ठिकाणी आम्ही फिरलोय, इवन ह्याच्या अगोदर गेलेलो ते परत आलेलो आपण, रिझन एकच होता, तिकडे आवाज होता, तर
होय. होय.
ट्रेनचा आवाज होता.
हा ट्रेनचा होता, तर शांतता पाहिजे आम्हाला. बाकीचे ॲम्युनिटीज एवढे मॅटर करत नाही, जे आम्हाला समजलेलं आहे फ्लॅटमध्ये राहून यूज करायलाच आम्ही नाही इकडे, तर फक्त शांतता पाहिजे.
कारण की यूज करायलाच आम्ही नाही आहे.
जशी इथे बघा शांत आहे, डे लाईट पाहिजे आणि पाणी पाहिजे, पाणी.
पाणीच पाणी.
आणि मार्केट खाली मार्केट नाही म्हणत आहे, जरा राहणारी माणसं पाहिजे आजूबाजूला. आणि हां,
असं किराणा मालचं दुकान किंवा हार्डवेअरचं दुकान वगैरे, काही इमर्जन्सी आली किंवा भाजी वगैरे असं सगळं नॉर्मल ज्या बेसिक गोष्टी असतात ना आपल्याला, ते पण स्टोअर्स असतील तरी चालेल.
असं भाजी ते खाली असले ना. हां, आणि 4 माल्याची बिल्डिंग नको, त्याचा रिझन आहे की त्यात लिफ्ट नसतो.
असं. हां, लिफ्ट नसतो.
4 माल्याची बिल्डिंग, हां तेच मी म्हणतो, म्हणजे असं अशी गोष्ट नको जिकडे मम्मीच्या गुडघ्याला त्रास होतो, ते कॉमोड पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्हाला लिफ्ट पाहिजे.
3 माळ्याची पण नको, चढून जावंच लागेल. लिफ्टवालीच हवी आहे. हां. लिफ्ट हवी, लिफ्ट कंपल्सरी आहे.
असे मिळणार आम्हाला. आणि जेवढं आम्ही बजेट ठेवलं त्या हिशोबाने मला वाटतं की आपल्याला काजलच्या डायरेक्शनला साईडला तिकडे जावं लागेल. आणि
कारण की आम्ही पण सकाळपासून चौकशी करतो ना, तर या सगळ्या रिक्वायरमेंटमध्ये इकडे तर कुठे नाही जमत.
हां, डोंबिवली कल्याण साईडपासून तिथे रेंट कमी आहे. पण तुमच्या माहितीत जर असेल तर आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.
हो.
आणि आमचा डिसिजन हेच आहे की आम्ही आता पैसे वाचवतो इकडे, उगाच एवढे नको 30,000 भरायला महिन्याचे, तरी दिवसाचे महिन्याचे 30 म्हणजे दिवसाचे 1000 रुपये मी इथे भरतोय.
मग
म्हणजे राहा नाही तर नको राहू, आपलं ते काम आपण रेंटवर घेतलं तर आपलं भरणं काम असतं ते, बरोबर. तर एवढे पैसे इन्व्हेस्ट इथे नको करायला.
कसं आपल्याला पण एक्सपिरियन्स घ्यायचा असा टॉवरमध्ये कसं वाटतं वगैरे.
नाही, भरपूर छान वाटतं तुम्हाला सांगू,
नाही, मस्त वाटलं इकडे
म्हणून आपण कसं शिफ्ट झालो.
जेवढे पैसे इकडचे आहेत ना त्या हिशोबाने इथे सर्व्हिस तेवढी आहे, तुम्हाला छान वाटेल, लाईट हवा सर्व इकडे सुंदर आहे.
आल्यावर. होय.
फक्त ज्यांना अफोर्ड बघा, जर घरी कोण लाख रुपये कमवत असेल ना तर तो इथे राहू शकतो.
बरोबर.
50,000 कमवणारा पण ह्या फ्लॅटमध्ये राहू शकतो. मग 30,000 कुठून भरणार तुम्ही?
हो.
हे विषय आहे इकडे, बरोबर.
होय.
तर म्हणूनच आम्ही आता जरा लो अर्ध्या बजेटमध्ये फ्लॅट बघतोय, कारण आम्हाला मुंबई सोडायची नाही. म्हणजे मुंबईने इकडे आम्हाला यायचं आहे, फिरायचं, व्लॉग करायला वाटतं, इकडे तिकडे ताई पण इकडे आहे तर त्यांच्या घरी जातो आम्ही, इकडे तिकडे फिरतो, कुठे कुठे जातो, इकडे खायला वेगळं मिळतं, म्हणजे एक नवीन एक्सप्लोअर करता येतं, असं सिच्युएशन्स आहे. म्हणून आम्ही इथे फ्लॅट शोधतो. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा.
हां, सांगा आणि त्या आपला नंबर द्या.
हां बघा, हे आमचे रिअल लाईफ सिच्युएशन जे आमच्याबरोबर घडतात आहेत, जे आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो, हे सर्व तुमच्याबरोबर पण झालं असेल की आपण घेतलं पर तिकडे थोडंसं प्राईस आपल्याला हाय वाटत असेल तर आपण लगेच काय सोडत नाही ना ॲग्रीमेंट संपल्याशिवाय.
हो.
आता ॲग्रीमेंट संपायला आलं आहे म्हणून आम्ही मुंबईला आलो आणि आता आम्ही चेंज करणार आहे. ही आमची आता प्रेझेंट कंडिशन आहे घराची. आता कुठे फ्लॅट बघायला जातो, फ्लॅट बघायला गेलो तर वेळ असेल तर तुम्हाला पण नेऊ, पण आम्हाला पहिला बघायचं. सर्वच फ्लॅट तुम्हाला दाखवत नाही बसू शकत. जेव्हा आपण 5 बघणार त्यातले 1 आवडणार, 10 बघणार त्यातले 2 आवडणार,
हो.
हं.
असा एक हिशोब असतो ना की सर्व बघायला पाहिजे. तर मम्मीला नाही नेऊ शकत मी सर्वीकडे फिरायला, जेव्हा जमेल तेवढा नेल, नाहीतर काजल आणि मीच फिरणार आहे आणि तुम्हाला घेऊन पण फिरू, नाहीतर मग आम्हीच बघून लोकेशन सेट झाल्यावरती, फ्लॅट सेट झाल्यावरती तुम्हाला आम्ही दाखवू, बरोबर. पण सर्वांनी एक एक करून आता सामान उचलायला इकडे या,
बरोबर.
<chuckles>
<laughs>
आणि नाही जमत असेल तर घरी बसून ते आम्हाला ते आपल्याला ते आपण माणसं बोलवून पैसे, हां एजन्सीला बोलवून आम्ही ते उचलून घेतो सामान आणि शिफ्ट करून घेतो, त्यात काय प्रॉब्लेम नाही.
नो ब्रोकर आपलं हे मूव्हर्स अँड पॅकर्स.
फक्त तुम्हाला जर लोकेशन्स माहिती असतील, चांगले असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हेल्प करू शकता, नाहीतर आमची सर्च चालूच आहे. तर तुम्हाला अजून काय बोलायचं आहे?
काय नाही.
या रिझनसाठी आम्ही होमस्टे बंद करून इकडे आलो आहे, कारण तिकडे
बस झालं.
हा पण एक रिझन आणि पावसाळा पण एक रिझन होता.
आपले पावसाचं पण रिझन आहे तिथे होमस्टे पावसात एवढं ना तुम्हाला वाटतं ते, पण एवढं रनिंग इझी म्हणजे रन करणं एवढं इझी नाही, तिकडे सुविधा देऊ नाही शकत.
होमस्टे बंद करायचा. दोन्ही रिझन व्हॅलिड आहेत.
आता सुरमई पण हे 1100-1200 रुपये किलोपर्यंत सुरमई झाली.
<chuckles>
तुमच्या ताटात काय देणार, परत 50 रुपये वाढवले की तुम्हीच बोलता 50 रुपये वाढले, 100 रुपये वाढले, तर तो पण हिशोब.
<chuckles>
आता ते नंतर जाऊन आता 500 रुपये सुरमई होईल बघा, आणि तुम्ही फिश खायला येणार.
हो.
आणि बाकी फिशवाली पण आम्हाला जे फिश सेल करतात ना होलसेलमध्ये, त्या बोलले होते आम्हाला की तुम्ही इथे कमवताय आणि तिथे घालवताय. 30,000 म्हणजे काय झालं बोलते, 30,000 म्हणजे किती मोठी गोष्ट झाली
हो.
मग होय.
महिन्याची. ते बोलते तुम्ही एक साधारण रूम बघा तिकडे पण, नाहीतर तुम्ही ते बोलते तुम्ही इथेच या सर्वांनी. ठीक आहे, बघूया फ्युचरमध्ये काय होतं. पण सध्या तरी आमचं असं आहे की आम्ही एक आता लो कॉस्ट फ्लॅट बघणार, त्याच्यात आम्ही शिफ्ट करणार आणि जेव्हा पाहिजे तेव्हा मुंबईला येऊन फिरणार, जेव्हा पाहिजे तेव्हा रत्नागिरीला जाणार. तर अशा प्रकारे आमची अशी सिच्युएशन झालेली आहे जी आम्ही तुमच्यासोबत शेअर केली. अजून काही म्हणायचं आहे?
माझी बाबा हौस फिटली बिल्डिंगमध्ये राहून.
मग आता कुठे राह, आता बिल्डिंगमध्ये नको, मग आता चांगल्या बिल्डिंगमध्ये नको,
नाही, बिल्डिंगमध्येच पाहिजे, पण आता कमी भाड्यामध्ये. नाही, चांगल्याच बिल्डिंगमध्ये पाहिजे.
पण कमी भाडा पाहिजे, एवढा भाडा नको.
कमी भाडा पाहिजे.
बघा आपण साधारण मिडल क्लास माणसं नॉर्मलमध्ये एवढं नाही आपल्या मेंटॅलिटीमध्ये बसतच नाही.
होय.
30-50 हजार भाडा देणं आपल्याला नाही, मला तर नाही पटत. हा यूज करणार असतो इकडे, इकडेच राहणार असतो तो मी तुम्हाला काय सांगतो, हाच फ्लॅट मी कंटिन्यू केला असता.
तर ठीक आहे.
केला असता.
म्हणून हा एवढा रूम चांगला.
एवढा हा रूम चांगला आहे.
ठीक आहे, तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि तुम्हाला माहिती असेल कोणत्या कोणतीची इन्फॉर्मेशन, कोणत्या गोष्टीची इन्फॉर्मेशन असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा. आणि जास्तच माहिती असेल तर बुकिंग नंबरवर मेसेज करा, पण उगाचच कॉलिंग आणि जास्त हे डिस्टर्बन्स करू नका, है ना.
हां, तेच.
ठीक आहे, तर तुमच्या सर्वांच्या सपोर्टसाठी पण thank you. आणि मुंबईला आता येऊन महिनाभर आम्हाला हेच करायचं, सर्व शोध शोध शोध.
शोधून.
एवढं शोधणं इझी नाही, एवढं शिफ्टिंग इझी नाही. ते आम्ही आमच्या कन्व्हिनियन्ससाठी बोलतात ना, कोणाला फॅमिली मेंबरला त्रास नको म्हणून मी तरी प्रत्येक गोष्टीची गडबड करतो या गोष्टी. या बिचाऱ्या जॉबवाल्यांना एवढं टाईम नसतं की एवढं सर्व खटपट करावं, एवढं सर्व शिफ्टिंग करावं, म्हणून लोकं हाय त्याच जागी वर्षानुवर्ष काढतात आहेत, चेंज करत नाही. पण मला तर वाटतं आपण जर पैसे कमवतो तर तेवढे आपण स्वतःसाठी पण युटिलाइज केलं पाहिजे होतं, म्हणून आम्ही या 30,000च्या फ्लॅटमध्ये राहिलो, 28,000च्या एकत्र जे भरले. पण सुविधा चांगली आहे, एन्जॉय केला आम्ही मस्त. ओके, ठीक आहे, तर पुढे काय होईल ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच.
छान वाटला.
तर तुम्ही या ब्लॉगला पण लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काय मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. Bye bye.
Bye.
Bye.